Nikola Tesla एक वैज्ञानिक होता, पण तो पैसे कमवणारा माणूस नव्हता. त्याचं स्वप्न होतं जगाला मोफत वीज द्यायची. लोक त्याच्यावर हसत होते, कारण तो एसी करंटवर काम करत होता. तेव्हा सगळे डीसी करंटच्या पाठीमागे लागले होते आणि म्हणत होते की AC current कधीच चालणार नाही. त्याचं मोठं स्वप्न होतं वायर शिवाय वीज पाठवायची. त्याने प्रयोग केला, टावर उभे केले, पैसे संपले, इन्व्हेस्टर्स निघून गेले आणि एक दिवस प्रोजेक्ट बंद झाला. लोक म्हणाले, टेस्ला फसला, हा वेडा आहे, याचं काहीच नाही होणार. तो एकटाच राहिला हॉटेलच्या त्या खोलीत. पैसे नाही, नाव नाही, कुणाचा सपोर्ट नाही. पण एक गोष्ट विसरली गेली, त्याच्या अपयशामधूनच आजचं यश जन्माला आलं आहे. आज AC current शिवाय हे जग नाही चालत. Radio, remote, mobile network, wireless technology या सगळ्यांचं बीज टेस्लाने पेरलं होतं. तो जिवंत असताना अपयशी होता, पण काळ पुढे गेला आणि टेस्ला बरोबर ठरला. ही गोष्ट खूप वेदनादायक आहे मित्रांनो, कारण काही लोकांना यश वेळेत मिळत नाही, कारण ते काळाच्या पुढे असतात. जगाला लगेच समजणं कठीण असतं. जे खूप पुढचं असतं ते आधी वेडेपणा वाटतं. टेस्ला हारला नाही, तो फक्त चुकीच्या काळात जन्माला. म्हणून आज जर लोक तुला वेडे म्हणत असतील, तुझ्या कल्पनेवर हसत असतील, तू एकटा पडला असशील, तर घाबरून जाऊ नकोस. कदाचित तू चुकीचा नाहीस, कदाचित तू वेळेच्या पुढे आहेस. जर ही रील तुला इन्स्पायर केली असेल तर मला नक्की फॉलो कर, कमेंटमध्ये तुझं मत सांग, या रीलला सेव्ह कर आणि तुझ्या चार मित्रांना पण शेअर कर, जेणेकरून त्यांना पण समजेल की निकोला टेस्ला हा फक्त सायंटिस्ट नव्हता, तर तो महान सायंटिस्ट होता.